नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य ओपनचं पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान अतुलदा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो हे मैदान आयोजित केलं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, आज vithalnanaच्या दावणीतील तेजा आणि गजा फोर बाय फोर हा एक टॉपचा पायरा मित्रांनो झाला होता. गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली, परंतु मित्रांनो अं, निकालावरती निकाल घेतला तो अं, कराडच्या सुंदरने आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पळाला. आणि मित्रांनो, आज नानांच्या तेजाची आणि गजा फोर बाय फोरची मित्रांनो हार झाली. नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करतील, जबरदस्त पळाले ते सुद्धा, परंतु मित्रांनो हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात मैदानात नक्कीच तेजा आणि गजा कमबॅक करतील. तसेच जी गाडी कराडचा सुंदर आणि सोबत जो नंदी होता जबरदस्त अशी गाडी पळाली, त्या गाडीला सुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो अं, नक्कीच अं, तेजा आणि गजा पुढच्या मैदानात कमबॅक करतील आणि यासुद्धा गाडीला पुढ- पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.